कल्पना आहे की आज समाजामध्ये वेगवेगळे जे उत्सव चालतात त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये high power DJ set, sound tower, bass booster, 4-4 6-6 फुटाचे स्पीकर्स, 25,000 ते 60,000 वॅटचे ॲम्प्स वापरण्याची विकृती समाजामध्ये डेव्हलप होत चालल्याचं चित्र आहे. सभापती महोदय, आवाजाची पातळी 100 ते 125 dB पर्यंत म्हणजे विमान उड्डाणाच्या आवाजा इतका धोकादायक असा हा विषय आहे. कायद्याचं उल्लंघन तर खुलेआम चाललं आहे, त्याहीपेक्षा जास्त या सगळ्या विषयासंबंधामध्ये नॉईज पोल्युशन रूल आहेत 2000चे, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट आहेत 1886चा, बॉम्बे पोलीस ॲक्ट आहे, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे वेगवेगळे दिशादर्शक तत्त्व सांगितले गेले आहेत, पण दुर्दैवाने पाहिजे त्या प्रमाणामध्ये या विषयामध्ये कंट्रोल आले नाही. सभापती महोदय, याच्या माध्यमातून जी समाजामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी गंभीर चर्चा आहे त्यामध्ये WHOच्या जे फाइंडिंग्स आहेत त्यामध्ये 55 dB असेल तर मानसिक तणाव, 65 dB असेल तर कानाला त्रास होणं फार मोठा विषय, याच्यात मी फार डिटेल जाणार नाही.
याच्यानंतर कोणते? तिसरी
पण सभापती महोदय, आज या विषयाच्या निमित्ताने अप्रतिम आणि चांगला यशस्वी प्रयोग हा सोलापूर जिल्ह्यामध्ये केला, ज्याला सोलापूर मॉड्यूल असं मधल्या काळात म्हणलं गेलं.
अभिजित वंदन. त्यांना माहिती आहे का? त्यांना माहिती आहे का?
एक वर्षभर या विषयाची ताई त्यांनी तयारी केली आणि वर्षभराच्या अंतर्गत जी काही प्रोसेस केली त्याच्या अंतर्गत आज जे गणेशोत्सव झाले ते पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये DJ मुक्त झालेत. आणि केवळ DJ मुक्त झाले नाही, त्याचा परिणाम असा झाला की सोलापूर विभागातील ज्या लोककला आहेत त्या लोककलांना या गणेशोत्सवामध्ये संधी मिळाली. जे लेझिमचे पथक वाढले, दिंड्यांचे पथक वाढलेत आणि त्याचा पुढचा परिणाम असा झाला की ज्या पद्धतीची गुन्हेगारी प्रवृत्ती या प्रकारच्या उत्सवामध्ये यायची ती कमी झाली.
लक्षवेधी कोणती? मग लक्षवेधी कोणती? ते नसेल तर लक्षवेधी कोणती?
मला असं सुचवायचं आहे या निमित्ताने की काही फार चांगले प्रयोग सोलापूर जिल्ह्यामध्ये या विषयाच्या अंतर्गत केले गेले. लोकजागृती केल्या गेली, एक प्रेसचा ग्रुप उभा झाला.
ते नावं नंतरचे असेच टाकलेले आहेत,
प्रामुख्याने सकाळ या दैनिकांनी अतिशय चांगला प्रयोग या कालावधीमध्ये केला.
त्यांना विचारलं पाहिजे ना.
व्यापारी असोसिएशन, वकील असोसिएशन अशा सगळ्या लोकांनी एकत्र येऊन डीजे मुक्त सोलापूर समिती तयार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की सोलापूर जिल्ह्यामध्ये केवळ गणेशोत्सवच नाही तर वेगवेगळ्या धर्माच्या सगळ्या मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्य आले आणि डीजे मुक्त सोलापूर असं एक चांगलं चित्र उभं झालं.
त्यामुळं दुसरं असंच टाकलं मिटकरीला पण विचारलं पाहिजे, मिटकरीला पण विचारलं पाहिजे. त्याच्यानंतरच
मला एक मागणीच फक्त या निमित्ताने मंत्री महोदयांकडे करायची आहे की एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटनी या विषयामध्ये इनिशिएट घेऊन पोलीस डिपार्टमेंटला सोबत घेऊन महाराष्ट्राची एक कमिटी गठीत करावी, 6 महिन्याचं याचं प्लॅनिंग करावं.
मिटकरी.
म्हणजे जे जे लोक डीजे घेऊन स्वतःचा व्यवसाय करताय त्यांना सुद्धा जर आपण वेल बिफोर सांगू शकलो की 6 महिन्यानंतर 1 वर्षानंतर येणाऱ्या अशा सगळ्या उत्सवामध्ये तुम्हाला नियमाप्रमाणे डीजे वाजवता येणार नाही, तर ते सुद्धा लोक आपला बिझनेस शिफ्ट करतील किंवा अन्य प्रांतामध्ये जातील. मला असं वाटतं की अशी कमिटी महाराष्ट्रामध्ये जर आपण गठीत करू शकलो आणि त्याचा जर ॲक्शन प्लॅन आपण 6 महिन्याचा करू शकलो तर अख्खा महाराष्ट्र डीजे मुक्त होईल. आणि ज्या प्रकारचे गंभीर परिणाम, म्हणजे मी सभागृहाला सांगू इच्छितो की 12 12:30 वाजता यावेळेस सोलापूर जिल्ह्याची मिरवणूक आटपून गेली होती. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 3-3 4-4 वाजेपर्यंत मिरवणुका चालतात आणि लक्षात असं आलं की 60 ते 65% लोकांना अशा प्रकारचा डीजे नको आहे, पण त्यासाठीचा जो इनिशिएट घ्यावा लागतो तो दुर्दैवाने घेतला जात नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रदेश स्तरावर, सरकार स्तरावर अशी समिती गठीत करावी आणि त्यामध्ये 6 ते 7 महिन्याचं प्लॅनिंग करता येऊ शकतं का, अशी माझी मागणी.
मंत्री महोदय.
निश्चितच सभापती महोदय, सन्माननीय सदस्य श्रीकांत भारतीय यांनी प्रश्न नुसतं विचारला नाही तर काही चांगल्या सूचना केलेल्या आहेत, काही चांगले अनुभव शेअर केलेले आहेत. मुळामध्ये ध्वनी प्रदूषण हा विषय आपण इतके वर्ष कधी गंभीरतेने घेतलेला नाही आणि याचे किती गंभीर परिणाम असू शकतात हे आता वरचेवर लोकांच्या लक्षात येत आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दलची जागरूकता, त्याच्याबद्दल एक स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याचा आपण निर्णय घेतलेलेच आहेत. हे पोलीस प्रशासनासोबत आपण या निर्णय घेत असतो. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची ऑथॉरिटी ठरलेली असते, म्हणजे जर ॲडिशनल कमिशनर रँक असेल मोठ्या शहरामध्ये किंवा ॲडिशनल SP rank असेल किंवा कलेक्टर ह्याचे पूर्ण प्रमुख असतात आणि त्यांना आपल्या ॲक्टप्रमाणे एक वर्षातून काही दिवस हे तयार करावं लागतात आणि त्या दिवसांना 15 दिवस जवळपास ते देतात आणि ते 1 जानेवारीपर्यंत यादी द्यावी लागते, जिथे ते अशा मिरवणुकांना आणि ध्वनी प्रदूषणासाठी त्यांची परवानगी ही विशिष्ट वेळेच्या जास्त दिलेली असते. अदरवाईज या परवानग्या नाहीत. अवैध पद्धतीने हे जिथे चालू आहे तिथे तात्काळ तक्रार झाल्याबरोबर ॲक्शन घेण्यात येते. आता ह्याचे सगळे मानकं देखील ठरलेले आहेत. इंडस्ट्रियल एरियामध्ये सकाळच्या वेळी 75 dB, तर रात्रीच्या वेळी 70 dB, commercial एरियामध्ये 65 dB, रात्रीच्या वेळी 55 dB, तर रेसिडेन्शियल एरियामध्ये सकाळच्या वेळी 55 dB आणि रात्री 45 dB. आणि सायलेन्स झोन असतो तिथे सुद्धा जवळपास 50 dB दिवसा आणि 40 dB रात्री, म्हणजे रेसिडेन्शियल आणि सायलेन्स झोन हे जवळपास रात्रीच्या वेळी फार त्यांच्यामध्ये फरक नाही, 5 dBचा फरक आहे. आणि हे स्ट्रिक्टली पाळण्याचा प्रयत्न मोठ्या शहरांमध्ये जागरूकता आहे, लोक करता आहेत. पण नक्कीच आपण म्हटलं तसं पोलीस प्रशासनाबरोबर मिळून, कारण ह्याच्यामध्ये आमचा रोल वेगळा आहे, एक लिमिटेड रोल आहे, ह्याच्यामध्ये मेजर अधिकार हे सर्व पोलीस प्रशासनाकडे आहेत आणि नक्कीच त्यांच्याबरोबर आपल्याकडे नंबर्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कुठे असं होत असेल अवैध पद्धतीने तर तिथे तक्रार लगेच दिल्याबरोबर तात्काळ काही मिनिटात पोलीस, मी स्वतःच देते बऱ्याच वेळा. म्हणजे आता मी सरकारी निवासस्थानात आहे म्हणून मला तिथे एवढा त्रास नाही, पण माझी जेव्हा मी वैयक्तिक बिल्डिंगमध्ये राहायचे, मागे एक बँक्वेट हॉल होता, इतके रात्री जोरजोरात त्यांचे वरात यायची, आवाज असायचे आणि तेव्हा मी स्वतः तक्रार करायची आणि खरंच 5 मिनिटात माझं नाव नाही सांगितलं तरीही तक्रारीची दखल पोलीस घ्यायचे. ह्याचं कौतुकच करण्यासारखी गोष्ट आहे. पण नक्कीच याच्यावर एक भविष्याच्या काळात आता काय कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत, मोठे मोठे कोस्टल हायवे चालू आहेत, त्याचे आवाजच एक ॲडिशनल असतात. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या धर्माचे कार्यक्रम असतात, त्याचे आवाज असतात, मिरवणुका असतात, लग्न कार्य आपल्याकडचे ते पण खूप नॉइझी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीत बँक्वेट हॉल जे आहेत त्यांनी बाहेर ध्वनी टाकू नये, त्याच्या संदर्भामध्ये कडक आम्ही कारवाई करत आहोत. प्लास्टिक वापरू नये, म्हणजे पर्यावरणाचा विषय असल्यामुळे ह्याच्यामध्ये पण आम्ही दाखल घेत आहोत. तर ह्या सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत. आपण जी सूचना दिली त्याप्रमाणे गृह खात्याबरोबर बसून निश्चितच आम्ही ह्याच्याबद्दलचा एक प्लॅन करू. आणि आपण पुणे शहरातले आहात श्रीकांतजी, सोलापूरमध्ये आपण एवढं कौतुकाने सांगितलं तर आपणही इनिशिएटिव्ह घ्या आणि पुण्याच्या मिरवणुकांमध्ये आपण असं करू शकलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश येईल. हळूहळू, मी म्हणणार नाही की लगेच, पण हळूहळू याच्यामध्ये जागरूकता नक्कीच निर्माण होईल.
अमोल मिटकरी. अमोल मिटकरी.
साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी ही अल्पकालीन लावली. कारण कसं आहे ताई, तुम्ही जरी म्हणल्या की आता रात्रीच्या 10 नंतर तिथे काही डेसिबलचा आवाज आहे किंवा आपण काही मर्यादा घालून दिल्या आहेत, पोलीस प्रशासन जागरूक असतं, काही ठिकाणी तुमचा अनुभव वेगळा असेल, पण आमचे वाईट आहेत अनुभव. पोलिसांना सांगितल्यानंतर पण नंतर पोलीस आता एक तर असं इतक्या मोठ्या मोठ्या डीजे असतात, त्यांचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की परंपरागत जे आपल्या परंपरा आहेत म्हणजे लेझिम वादन असेल, हलगी वादन असेल, वारकरी दिंडी असेल, याला प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा या डीजेवर बंदी आणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सोलापूर पॅटर्न हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जावा आणि आता ज्या काही मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्याचं उल्लंघन 10च्या नंतर पण होतं. विशेषतः आता जो लग्न कार्याचा काळ चालू आहे ना, हा फार भयंकर आहे, त्याचा लहान मुलांना आणि आजारी असलेल्या माणसांना त्रास होतो. त्यामुळे याच्यावर कायमस्वरूपी बंदी आणण्याकरता काही करता येऊ शकतं का आणि सोलापूर पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्याकरता काही ठोस निर्णय होऊ शकतात का? एवढेच माझे दोन प्रश्न.
आपले जे वाद्य आहेत त्यांचा वापर करावा हा विषय लोकांनी निर्णय घ्यायचा आहे. प्रदूषण नियंत्रण करणारा पर्यावरण विभाग असं कंपल्शन करू शकत नाही, तर बाय चॉईस लोकांनी केलं पाहिजे. लोकांची पण जबाबदारी आहे, प्रदूषण नाही झालं पाहिजे ना. ज्याच्या घरी लग्न आहे त्याला सोडून बाकीच्यांना वाटतं की प्रदूषण आहे, त्याला नाही वाटत, त्याला वाटतं आम्ही सेलिब्रेशन करतोय. ते सेलिब्रेशन आणि ध्वनी प्रदूषण याचा कुठेतरी आपल्याला मध्य गाठला पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे आमचे जे, मी आता ह्या सभागृहात आहे आणि या सभागृहामध्ये माझ्या ज्या ड्युटीज बाउंड आहे, मी ज्या डिपार्टमेंटचे माझे अधिकार आहेत त्याच्या क्षेत्रात मी बोलू शकते. तर आपण जे म्हणताय ते जे वाजतायत रात्री 10 नंतर ते सगळे अवैध पद्धतीनेच करतायत, त्यांच्यावर कारवाई होते, त्यांना फाईन लावले जातात. अलाउडच नाही. रेसिडेन्शियल एरियामध्ये रात्री 45 dBच्या वर असेल तर ते चुकीचंच आहे, ते अवैध पद्धतीने लावले आहेत, त्याची तक्रार झाल्यावर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पोलीस प्रशासनाने ही कारवाई करणं अपेक्षित आहे, कारण त्यांना ते अधिकार आहेत, तर ती झालीच पाहिजे. कुठेही अलाउडच नाही आहे. हे जे लावतात ना डीजे आणि मिरवणुका, हे चुकीच्या पद्धतीने लावतात. कलेक्टरला जे अधिकार दिले आहेत त्याच्या पलीकडे जे त्यांनी वेळा 15 दिवस देशातल्या तर मोठ्या जयंत्या महामानवांच्या आहेत, ह्या सगळ्या ठिकाणी जे अधिकार दिले त्याच्या व्यतिरिक्त जे चालू आहे ते चुकीचं आहे, त्याच्यावर कारवाई करण्याची अधिकार आहे, तक्रार करण्याचे नागरिकांना अधिकार आहे. आणि हे जे आपण जे सांगितलं तो सांस्कृतिक ॲडॅप्टेशन आहे की आपण प्रदूषण कमी कसं करावं. जसं यावेळी आम्ही गणपतीमध्ये खूप चांगला अवेअरनेस केला की आपण मातीचे शाडूचे हे गणपती वापरा, POPचं विसर्जन खूप कौतुक केलं गेलं. गणपती विसर्जनाच्या पद्धती ज्या आम्ही अवलंबल्या की कसे छोटे छोटे पॉन्ड झाले, लाखो पॉन्ड महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये आम्ही केले, त्याचं खूप चांगलं पाण्याच्या प्रदूषणामध्ये आम्हाला त्याचं चांगलं कोर्टांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हे सगळं केलं. तसंच आता पुढचे सण येणार आहेत तेव्हा ध्वनीच्या बद्दलही आम्ही जागरूकतेने हे स्टेप्स घेऊ, हे मात्र नक्की सभागृहाला सांगेन. पण आपण सगळे लोकप्रतिनिधी आहात, लाखो लोकांमधनं निवडून आला आहात, आपण पण आपापल्या मतदारसंघामध्ये जर आपण नुसतं शहरामध्ये नाही प्रत्येक तालुक्यामध्ये जर आपण अशा प्रकारे केलं तर आपण निश्चितच यश येऊ. आणि श्रीकांतजींनी आणि आपण जे सुचवलं मिटकरीजी त्याच्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या सणांमध्ये हे नक्की ध्वनी प्रदूषणाचं प्लॅनिंग करू.